नमस्कार मित्रांनो, शाळांना उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या लागल्या की समाजात, नातेवाईकात किंबहुना इतर सरकारी कर्मचाऱ्यात देखील विद्यार्थ्यासोबतच्या गुरुजींच्याही दीर्घ सुट्ट्यांचा विषय चेष्टेने मस्करीने का होईना निघतोच. सर्वांना असं वाटतं की गुरुजींना उन्हाळ्यात 1.5 महिना व दिवाळीत पाऊण महिना घरी बसून शासन पगार देते. सर्वांचा असा समज असतो की जणू काही शिक्षकांना इतर सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा खूप काही जास्त सुट्ट्या असतात. पण खरंच असे असते का? शिक्षकांना व इतर सरकारी कर्मचाऱ्यांना किती सुट्ट्या असतात याचं गणित एकदाच आपण समजून घेऊया. सर्वप्रथम शिक्षकांचं सुट्ट्यांचं गणित पाहूया. सन 2025-26 या नवीन शैक्षणिक वर्षासाठी शासनाने ठरवून दिलेले कामकाजाचे एकूण दिवस 238 आहेत. वर्षाचे 365 दिवस वजा कामकाजाचे 238 दिवस बरोबर 127 दिवस सुट्ट्यांचे असणार. अर्थात वर्षभरातील सर्व उन्हाळी अधिक दिवाळी अधिक सर्व रविवार अधिक सर्व सार्वजनिक सुट्ट्या बरोबर 127 दिवस होणार. यात शिक्षकांना वर्षभरात एकूण देय रजा, किरकोळ रजा 12, अर्जित रजा 10 अशा एकूण 22 म्हणजे एखाद्या शिक्षकांनी त्याच वर्षात सर्वच्या सर्व रजा उपभोगल्या तर शिक्षकांच्या एकूण सुट्ट्यांची संख्या 127 अधिक 22 बरोबर 149 दिवस. शिक्षकांना एका वर्षात जास्तीत जास्त 149 दिवस सुट्ट्या मिळतात. आता इतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांचं गणित समजून घेऊया. वर्षाचे एकूण दिवस 365 पैकी सर्व शनिवार व रविवार सुट्ट्या 104 दिवस, सार्वजनिक सुट्ट्या 25, यापैकी 5 सुट्ट्या शनिवार रविवारी आल्यामुळे ही संख्या 20 होते. सुट्ट्या व्यतिरिक्त इतर सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण देय रजा, किरकोळ रजा 8, अर्जित रजा 30, अर्धवेतनी रजा 20. या अर्धवेतनी रजांचे महाराष्ट्र नागरी सेवा 1981 नियम 61 नुसार परिवर्तित रजामध्ये एकूण 10 दिवसात परावर्तन करता येते. अशा प्रकारे एकूण 8 अधिक 30 अधिक 10 बरोबर 48 म्हणजे इतर सरकारी कर्मचारी एका वर्षात जास्तीत जास्त घेऊ शकणाऱ्या सुट्ट्यांची संख्या बरोबर 104 अधिक 20 अधिक 48 बरोबर 172. इतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एका वर्षातील कमीत कमी कामकाजाचे दिवस 365 वजा 172 बरोबर 193 आणि शिक्षकांसाठी एका वर्षातील कमीत कमी कामकाजाचे दिवस 365 वजा 149 बरोबर 216. याचाच अर्थ शिक्षकांना इतर सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा वर्षभरात 23 दिवस कमी सुट्ट्या असतात.
अर्थात शिक्षक जेवढ्या आहेत तेवढ्या सुट्ट्यामध्ये प्रचंड समाधानी आहेत. मात्र शिक्षकांना खूपच जास्त सुट्ट्या असतात असा कोणाचाही गैरसमज नसावा. या उन्हाळ्यांच्या सुट्टीत शिक्षकांना दुसरी ते पाचवीसाठी अध्ययन स्तर निश्चितीचे काम करण्यास सांगण्यात आले आहे. हे काम ऑनलाईन ऑफलाईन कसेही करून पूर्ण करायचे आहे. त्यामुळे शिक्षकांच्या उन्हाळी आणि दिवाळी सुट्ट्याबाबतचा आपल्या मनातील गोड गैरसमज सर्वांनी काढून टाकावा. लोकांची पण कमाल आहे. इतर कार्यालयामध्ये काम असताना ते त्या कर्मचाऱ्यांना साहेब साहेब म्हणतात, त्यांना लाच देतात आणि टीका मात्र शिक्षकावर करतात. समाजातील एक सॉफ्ट टार्गेट शिक्षक असल्यामुळे त्यांना बदनाम करतात, त्यांची निंदा करतात. टीका करणाऱ्यांना निंदा करणाऱ्यांच्या तोंडाला लागायचं नाही म्हणून शिक्षक सुद्धा शांत बसतात. उर्धामाजी काळेगोरे यानुसार काही शिक्षकांचे चुकत असेलही, पण सर्व शिक्षकांना सरसकट एकाच तराजूत मोजणे चुकीचे आहे. ड्युटी टाइम व्यतिरिक्त म्हणजे ऑफिशियल वेळेच्या व्यतिरिक्त शिक्षकांना इतर वेळेत पेपर तपासणे, जादा तास घेणे, election duty करणे, नवभारत साक्षरता कार्यक्रम राबविणे, जनगणना करणे, विविध सर्वेक्षणे करणे, विविध ऑनलाईन कामे करणे, पालक भेटी, गृह भेटी अशी एक ना अनेक कामे करावी लागतात. तेव्हा मित्रांनो, शिक्षकांना उगीच बदनाम करू नका, त्यांना आपले काम करू द्या. तुम्ही तुमची कामे करा, मोठे व्हा, आनंदात राहा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.